काय?
सॉरी सॉरी, तिकिटाची केवढी रांग होती, तिकीटच निघत नव्हतं.
उद्यापासून नाही चालणार नाही.
म्हणजे?
सांगतो, तुम्हाला पण सांगतो. आता एकाच तिकिटावर लोकल ट्रेन, बस, मोनो आणि मेट्रोने प्रवास करता येणार आहे आणि हे तिकीट मिळणार आहे तुम्हाला मुंबई वन या ॲपवर. मुंबईकरांचा वेळ वाचवण्यासाठी आणि तिकीट काढण्यासाठी कालच पंतप्रधान नरेंद्र मोदींनी या ॲपचं उद्घाटन केलंय. या ॲपच्या मदतीने एकच क्यू आर कोड तिकीट तुम्ही वेगवेगळ्या प्रवासासाठी वापरू शकता. Google Play Store किंवा ॲपल स्टोअरवरून तुम्ही हे ॲप डाउनलोड करू शकता. या ॲपमध्ये केवळ तिकीट बुकिंगच नाही तर real time travel update, traffic delay माहिती आणि इतर पर्यायी मार्गांची माहिती सुद्धा मिळणार आहे. घड्याळाच्या काट्यावर चालणाऱ्या मुंबईकरांसाठी एक एक मिनिट महत्त्वाचा आहे. त्यांच्यासाठी हे ॲप खूपच महत्त्वाचं ठरणार आहे. मग तुम्ही करताय ना हे ॲप डाउनलोड? नक्कीच करा आणि Jabari Khabariला फॉलो करायला विसरू नका. आणि तू पण ॲप डाउनलोड कर.